दहा.
विधी क्रमांक दहा.
नाही नाही, ती लक्षवेधी तिकडे वर्ग होऊन त्यांचं जेव्हा उत्तर येईल त्याच्यानंतर ती लागेल ना. त्या मंत्रीमध्ये तुम्हाला काही बोलायचं का याच्यावर?
नाही, सन्माननीय पडळकर साहेबांनी ज्या देवभूमीच्या विषयासंदर्भात लक्षवेधी लावलेली आहे, जे तीर्थक्षेत्र विकसित करण्यासंदर्भातला हा विषय आहे, सन्माननीय पडळकर साहेबांना मी माझी विनंती आहे की आपण लक्षवेधी पुन्हा लावून घ्यावी आणि त्या अनुषंगाने आपण धोरण आपण आपण म्हणता त्याप्रमाणे तीर्थक्षेत्र विकासाचं धोरण आपण तयार करू आणि त्याला देवभूमीच्या स्वरूपात विकसित करण्याचा प्रयत्न करू.
गोरे साहेब. चला ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक दहा, श्री संतोषजी बांगर.
लक्षवेधी क्रमांक दहा.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात एक अत्यंत गंभीर मुद्दा मांडू इच्छितो, जो राज्यातील लाखो ग्रामीण महिलांच्या भविष्याचे थेट संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियान अंतर्गत कार्यरत क्रांत्र कंत्राटी अधिकारी कर्मचारी सी आर पी व ग्रामस्तरीय कॅडर यांच्या बाबतीत मागील तीन वर्षापासून निर्माण झालेल्या असमस्थितीत प्रलंबित निर्णय आणि होत असलेला अन्याय हा अत्यंत धोकादायक आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण विकास विभाग महाराष्ट्र राज्य ग्रामीण उपजीविका अभियानाच्या विविध बैठकीत गेल्या तीन वर्षात अनेक महत्त्वाचे निर्णय मंजूर झालेले आहेत. उमेदाचे सर्व कर्मचारी ग्रामसखी दर्जा देण्यात सेवा बासष्ट वर्षापर्यंत कायम ठेवणे, नवीन एच आर लागू करणे, सेल्फ अनुदान, वेतनवाढ, विमा सुविधा, बहुसंस्थान कमी करणे आणि उमेदाचे स्वतंत्र विभाग स्थापन करणे. परंतु अध्यक्ष महोदय, अत्यंत खेदाने नमूद करावं लागतं की यापैकी एकही निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. त्यामुळे हजारो महिला कर्मचारी मानसिक, आर्थिक आणि व्यवस्थित चिंतेत सापडल्या आहेत. अध्यक्ष महोदय, झारखंड आणि बिहार या राज्याने ग्रामीण जीवन अभियान अंतर्गत कार्यरत सेवा महिला कर्मचाऱ्यांना बासष्ट वर्ष सेवा नियमित पदासाठी सुविधा आणि कायमस्वरूपी दर्जा त्या ठिकाणी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण एकीकडं या ठिकाणी लाडकी बहीण योज योजना राज्यातील महिलांना आर्थिक बळ दिले, त्यांना रोजगार नवे मार्ग खुला केला, परंतु याच वेळी उमेदचे महिला कर्मचारी गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ग्रामीण भागात लाखो महिलांच्या घरापर्यंत जाऊन महिला गट स्थापन करणे, त्यांना पायावरती उभे करणे, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे. पण त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की उमेदच्या माझ्या सी आर पी असतील, उमेद असतील, यांच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे महिला म्हणजे खऱ्या अर्थानं ग्रामीण महाराष्ट्र लाडकी बहीण म्हणून त्यांना संरक्षण स्तरीय सेवेत समावेश मिळून ही शासनाची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, सी आर पी आणि गावस्तरीय कॅडर यांना तातडीने ग्रामसेखी दर्जा, योग्य वेतनवाढ, विमा सुविधा आणि बासष्ट वर्ष पर्यंत सेवा ही निर्णय लागू करण्यात यावा अशी मी आपल्यास विनंती करतो.
महोदय.
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य बांगर साहेबांनी उमेदच्या संदर्भातली महत्त्वाची लक्षवेधी सभागृहामध्ये या ठिकाणी मांडलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी सांग सांगू इच्छितो की उमेदच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातं आणि त्या अनुषंगानं उमेदचे जे कर्म कर्मचारी आहेत यांचे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून चर्चेमध्ये आहेत. त्यातील ज्या मागण्या त्यांच्या वाजवी आहेत, ज्या आपलं आपण करणं शक्य आहे, त्या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आपण सकारात्मक निर्देश दिलेले आहेत. आणि कालच त्या अनुषंगिक आपण बघितलं असेल की एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी आलेला होता उमेदच्या. हा किती नव्वद हजार एवढ्या संख्येनं नव्हते, आपण किमान दहा पंधरा हजार महिला काल या ठिकाणी आलेल्या होत्या. तो सभागृहाच्या मी निदर्शनास आणून देईन की आलेल्या महिला ज्या होत्या त्या महिला बचत गटाच्या महिला होत्या. प्रश्न कर्मचाऱ्यांचा आहे. त्या ठिकाणी बाकीच्या महिलांना इथं आणण्याची एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी केली होती, ते कुणी का केली होती याची चौकशी आपण निश्चित करू. परंतु जो प्रश्न आता आपण मांडलेला आहे बांगर साहेबांनी की ग्राम व प्रभागस्तरीय उमेद अभियानातील कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींच्या पदनामापूर्वी ग्रामसखी हे पदनाम त्यांना देण्यात यावे. मी कालच संबंधित विभाग म्हणजे आमच्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत आणि आज त्या सगळ्या समुदाय संसाधन व्यक्तींना ग्रामसखी हे नाव देण्यासंदर्भातला जी आर आजच या ठिकाणी निघेल आणि तो प्रश्न त्या निमित्तानं मार्गी लागेल. दुसरा प्रश्न होता की या सगळ्यांचा होता की आम्हाला गणवेश मिळाला, गणवेशाचा रंग शासनाने ठरवून दिला पाहिजे, गणवेश ठरवून दिला पाहिजे. त्याही संदर्भात आपण कालच निर्णय घेतलेला आहे आणि आपण त्याच कर्मचाऱ्यांना सांगितलं की आपल्याला आपण कुठल्या पद्धतीचा गणवेश आपल्याला पाहिजे तो आपण शासनाला कळवा, आपण शासनाच्या माध्यमातून त्याला मान्यता देऊ.
हा कालच निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरा विषय सांगितला की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती कंत्राट कर्मचाऱ्यांच्या कार्य मूल्यांकनानुसार तात्काळ मुदतवाढ व कंत्राटी कर्मचाऱ्यांना मुदतवाढ देण्याचा, कंत्राट कायम करण्याचा जो विषय आहे त्या विषयासंदर्भात आपण पाहिलं असेल की त्या कर्मचाऱ्यांचं मूल्यांकन होतं, त्यांनी वर्षभर केलेल्या कामाचं मूल्यांकन होतं आणि त्या मूल्यांकनामध्ये त्यांनी केलेल्या कामाच्या हिशोबानं त्याला मुदतवाढ देण्याचा निर्णय तात्काळ घे घेण्यात येतो. तोही निर्णय आपण तात्काळ घेण्यासंदर्भातल्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं दुसरा एक विषय होता की या सगळ्या कर्मचाऱ्यांना ग्रामसखी असेल किंवा उमेदचे जे समुदाय संसाधन कर्मचारी आहेत, कंत्राटी आहेत, यांना ओळखपत्र देण्यासंदर्भातला निर्णय होता, तोही आपण कालच मी सूचना दिलेल्या आहेत आणि संबंधित जिल्हा परिषदेचे सी ओ आहेत त्यांना स प्रत्येक जो समुदाय संसाधन कर्मचारी आहे त्याला ओळखपत्र देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. एच आर मॅन्युअलचा विषय येतो. एच आर मॅन्युअलमधल्या कुठ केंद्र सरकारनं जे एच आर मॅन्युअल केलेलं आहे त्यातल्या कोणत्या कोणत्या तरतुदी आपण लागू शकतो लावू शकतो या संदर्भात आपण समिती नेमलेली आहे आणि त्याचा अभ्यास करून आपण त्यातल्या ज्या शक्य आहेत, सगळ्या तर काय शक्य नाहीत, परंतु ज्या शक्य आहेत त्या गोष्टी लागू करण्यासंदर्भातला निर्णय महाराष्ट्र सरकार नक्की घेईल हे या निमित्तानं मी आपल्याला या लक्षवेधीच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये उमेदच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणं आणि त्यांना उभं करणं हा जो विषय आहे या संदर्भात शासन गांभीर्यानं काम करतंय.
चला, सन्माननीय सदस्य श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार.
या गंभीर विषयावर लक्षवेधी विचारण्याचं आमचं उद्दिष्ट काय अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज, सन्माननीय जयकुमार गोरेजी अनुभवी मंत्री आहे, पण त्यांचं उत्तर ऐकल्यावर असं वाटतं की सरकार भाजपचं आहे, उत्तर काँग्रेसचं आहे. गाडीचं चेसिस भाजपचं आहे, इंजिन काँग्रेसचं आहे. अध्यक्ष महाराज, एकीकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी नारी से नारायणी तक म्हणताय, आपण महिलांच्या उन्नती प्रगतीसाठी माननीय मोदीजी अशा विविध योजना आणताय. आपण काय केलं? आणि मी तुम्हालाही पत्र दिले, तुमच्या पी एसलाही फोन केले की एक बैठकीचा वेळ द्या. खरं तर बैठकीचा वेळ तुम्ही दिला नाही. माझे मित्र आहात तुम्ही, सन्मित्र आहात, तुमची प्रगती व्हावी हीच इच्छा आहे, म्हणून तुमच्या हातून एवढीशी चूक होता कामा नये. आपण तिथं <laughs> महिला आल्यात, तुम्ही काय म्हणालात की बचत गटाच्या महिला कोणी आणल्या याची चौकशी केली पाहिजे. मंत्री महोदयाचं उत्तरातला भाग आहे, कामकाजातून काढा. अशी थट्टा कोणी करता कामा नये. त्या महिला गरीब आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरून गरिबी टपकते आणि तुम्ही त्या गरीब महिला कुठून आल्या याची चौकशी करणार?
अरे चौकशी करायची असेल तर जे आरोपी आहे, खुनी आहे, आतंकवादी आहे, दहशतवादी आहे त्याची चौकशी करा. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. काल मी देशाचे मंत्री महोदय शिवराज चौहान साहेबांशी बोललो या विषयावर. त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं की महाराष्ट्र सरकार तो बहुत अच्छे लोगों की सरकार है, ऐसा बर्ताव क्यों कर रही है? ते बाकी छोट्या मागण्या सोडा, जे आशा वर्कर दहा लाख रुपये द्या, प्रभाग संघ बांधा, बचत गटाचं हे करा, या मागण्या सोडा. महत्वाची मागणी काय याच्यामध्ये अध्यक्ष महाराज, आज त्रेचाळीस हजार सातशे दोन कोटी या स्वयंसहाय्यता समूहांना बँकेचं कर्ज दिलं आहे. उमेदच्या माध्यमातून ग्रामसंघ संख्या हा तेहतीस हजार नऊशे छेचाळीस आणि या संदर्भात काम करणाऱ्या ज्या बावन्न हजार समुदाय संसाधन व्यक्ती आहे. प्रश्न असा आहे की ही एक सिस्टीम आहे, या इकोसिस्टीमला तोडू नये ही भावना आहे. मग काय करायचं अध्यक्ष महाराज, एवढंच करायचं आहे की शासन निर्णय संदर्भ क्रमांक दोन मधील पत्रात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार उमेद अभियानाचा कालावधी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत असल्यामुळे तोपर्यंतच या केडरचं मानधन अभियानामार्फत देण्यात येणार आहे. आणि नंतर काय, तर प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून या संदर्भात प्रश्नचिन्ह सोडवण्याचा प्रयत्न कसा आहे की आमदारांचे पगार बंद करा आणि त्यांनी विधानभवनाच्या बाहेर फुटपाथवर वडापाव लावा आणि स्वतःचं मानधन स्वतःच कमवून स्वतःचा पगार करून घ्या, अशी नंतरची यांची सूचना आहे. म्हणजे उदाहरण म्हणजे आमदारांच्या बाबतीत नाही. त्यांनी मग पुढे असं सांगितलं की संसाधन व्यक्तीचे मानधन संबंधित समुदाय स्तरीय संस्था त्यांच्या स्व उत्पन्नातून अदा करेल, स्व उत्पन्नातून अदा करेल. माजी मंत्री महोदय, विस्तृत विषय आहे हा, काही लक्षवेधीनी संपणार नाही, मग याची जाणीव आहे. पण लक्षवेधी मांडताना फक्त एवढीच अपेक्षा आहे की सचिव महोदय आणि आपण, खरं सांगतो जयकुमारजी, जिंदगी बडी होनी चाहिए, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. उत्तर तुमचं हे त्यांना न्याय देणार असलं पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लाखो कोटीचे रस्ते बांधाल आणि या ठिकाणी किती महिलांचा विषय आहे माहिती आहे? चौसष्ट लाख चोवीस हजार, चौसष्ट लाख चोवीस हजार महिलांचा आहे. आणि या महिलांच्या प्रश्नासाठी आपण जर या पद्धतीने उमेद बंद करतायत, म्हणून माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहे. एक, तुम्ही या संदर्भात बैठक लावणार का, इथं लावा, मुंबईला लावा. आणि दुसरी, मी देशाचे मंत्री महोदय आदरणीय शिवराज चव्हाण साहेबांशी कालच बोललो, ते म्हणाले ऐसा नहीं होना चाहिए, हम बिहार में तो जीविका बहन, उन्होंने हमको मदद की, जीविका बहन को हम याद करते हैं तो उमेद बहन को क्यों याद नहीं करेंगे. आणि म्हणून दुसरी बैठक शिवराज चव्हाण साहेबांकडे लावून याचा स्थायी हे दहा लाखाचं इन्शुरन्स द्या वगैरे हे नंतर पाहू.
आत्ता फक्त एवढंच आहे की मार्च सव्वीसला मुदत संपताय, त्या मुदतीमध्ये यांचं भविष्य काय यावर एकदा चर्चा केली पाहिजे. आणि ही चर्चा केल्यानंतर एक बैठक ही आपल्याला शिवराज चव्हाण साहेबांकडे, माननीय मंत्री यांच्याकडे ही बैठक लावून हा विषय सुटू शकतो. कारण शिवराज चव्हाण साहेबांना मी हे रेकॉर्डमध्ये आणतोय की शिवराज चव्हाण साहेब इतके सकारात्मक आहे. फक्त मला दुःख याच याच याचं होतं की सरकार आपलं आहे जे दीन दुर्बल शोषित पीडित रंजला गांजल्यांसाठी काम करतं, पण उत्तर मात्र नाना पटोले साहेबांच्या काँग्रेसचं आहे. आणि म्हणून उत्तर तसं देऊ नका, तुम्ही उत्तर हे रंजला गांजल्यांसाठी द्या. आणि म्हणून स्पेसिफिक बैठक राज्याची आणि बैठक केंद्राची.
मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी आता काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि ते सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. चाक काँग्रेसचं उत्तर भाजपचं, उत्तर भाजपचं चाक काँग्रेसचा हा विषय या ठिकाणी महत्त्वाचा नाही, महत्त्वाचा विषय आहे उमेदच्या महिलांच्या जो प्रश्न आहे आणि खास करून कं कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. आदरणीय मुनगंटीवार साहेबांचा मी सन आदर करतो, ते माझे मार्गदर्शक आहेत आणि सातत्याने ते मला मार्गदर्शक करत असतात करत असतात. काल जो विषय आपण मी आपल्यासमोर मांडला की महिलांच्या मध्ये उमेद बंद होणार आहे अशा पद्धतीच्या भावना निर्माण करून या महिलांना इथं बोलवण्याचा प्रयत्न केला. असं कुठल्याही पद्धतीचं उमेद बंद होणार आहे असा कुठलाही शासन निर्णय नाही, शासनाने जाहीर केलेला नाही. दोन हजार सव्वीस पर्यंतची जी आपण बघतो की उमेदची दोन हजार सव्वीस पर्यंतच्या जी मुदत आहे ती सातत्यानं एक्सटेंड होत असते, वाढत असते. हे दोन हजार अकरा पासूनचा हे निरंतर प्रक्रिया चालू आहे. चौकशी मी याची आम्ही करणार आहे की अशा पद्धतीनं महिलांच्या मध्ये जी भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला की उमेद बंद होणार आहे, जोपर्यंत मोदी जे आहेत, जोपर्यंत मोदीजींचं सरकार आहे, जोपर्यंत देवेंद्रजींचं सरकार आहे, उमेद बंद होणार नाही हे मी सभागृहाला या निमित्तानं आश्वासित करतो. आणि या त्या निमित्तानं मी तो तो तोही बोलतो मी. आणि त्यामुळं काल मी चौकशी करायचा विषय तो याची चौकशी करणार आहे की अशा पद्धतीनं कोण असा विषय होतो, कारण विषय हा अठ्ठावीस अठ्ठावीसशे कर्मचाऱ्यांचा विषय होता कालचा, तो विषय नाही, मी बोलतो अठ्ठावीसशे कर्मचाऱ्यांच्या विषयावर चर्चा होती, पण त्यांनी त्याच्यासोबत उमेदच्या सगळ्या लोकांना, महिला भगिनींना इथं आल्या आमच्या भगिनी, मी स्वतः तिथं गेलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचे प्रश्नही समजावून घेतले आणि त्यांना त्यांच्याशी मी माझी चर्चाही झाली आणि त्यांचं समाधान होईपर्यंत मी तिथं बसलो होतो. बसून त्यांचं समाधान झाल्यानंतर तो कालचा मोर्चा थांबलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला या निमित्तानं सांगेन, आतापर्यंत सहा लाख त्रेपन्न हजार बचत गटाची स्थापना झाली. त्या निमित्तानं पाच लाख पस्तीस हजार समूहांना आठशे बहात्तर कोटीचा फिरता निधी देण्यात आला. स्वयंसहायता उपजीविका विकासाकरता साठ हजार पर्यंतचा समुदाय निधी अदा करण्यात येतो, तो आतापर्यंत तीन लाख सत्तर हजार तीनशे पन्नास स्वयंसहायता बचत गटांना दिला, जवळजवळ तो दोन हजार दोनशे बावीस कोटी रुपये. आणि यातून महिलांच्या सक्षमीकरणाचं काम या ठिकाणी केलं जातं आणि त्या अनुषंगानं सरकारनं जे शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न केला आहे. विषय कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आहे. उमेदचा जोपर्यंत उमेद चालू आहे ते तोपर्यंत ते कर्मचारी सेवेमध्ये राहतील. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सेवेत कायमचं करा, सव्वीस नंतर आमचं काय होणार आहे, कायम करणं तर तुम्हाला माहिती आहे साहेब शक्य आहे का नाही. त्यामुळं बिहार राज्यामध्ये कशा पद्धतीनं त्यांना सवलती दिल्या जातात या संदर्भातली माहिती मी तातडीनं मागवली. एक महिन्याच्या आत माहिती मागवून आपण त्या निमित्तानं त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. आणि माझ्याकडे आलेल्या झेरॉक्स होते, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही जे तातडीनं मागवून घ्या. आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचं कुठल्या केंद्राच्या कुठल्या मॅन्युअलचं त्यांनी अनुकरण केलं आहे, त्यातल्या कुठल्या मॅन्युअलमध्ये ची अंमलबजावणी केलेली आहे याची माहिती आपण घेऊ. आणि त्यामुळे जे जे शक्य आहे या प्रक्रियेमध्ये ते आपण करू. आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्या सोबत आम्ही मी सातत्यानं बोलत असतो, आमच्या अनेक बैठका झालेल्या आहेत. मी आपल्याला आश्वासित करतो की या उमेदच्या सगळ्या याच्या संदर्भात मी मंत्री झाल्यापासून अकरा महिन्यामध्ये किमान अकरा बैठका मी घेतलेल्या आहेत. त्यांच्याशी चर्चा करत असताना या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. जे जे शासनाकडून करणं शक्य होतं ते ते निर्णय मी तातडीनं घेतलेले आहेत. आणि आता या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की आपल्या जे आपण बैठकीची मागणी केलेली आहे, अधिवेशन संपल्या संपल्या पंधरा दिवसाच्या आत आपल्याला बैठकीचं निमंत्रण देऊन संबंधित कर्मचाऱ्यांनाही आपण जे संघटना आहे त्यांनाही आपण बोलू, त्यांच्यासोबत आपण बैठक करू. आणि त्याचसोबत आपण जी विनंती केलेली आहे केंद्रीय मंत्री सन्माननीय शिवराजसिंह चव्हाण साहेब खूप मोठं काम ते या निमित्तानं करतायत आणि या बचत गटाच्या चळवळीला बळ देत असताना मोदीजींच्या ज्या संकल्पना आहेत त्याची अंमलबजावणी करत असताना खूप मोठे निर्णय नव्यानं घेण्याचं काम ते करतायत. तर माझी मी त्यांच्याकडे विनंती करेन की आम्हाला बैठकीचा वेळ द्यावा आणि मी आपल्याला त्या निमित्तानं बैठक घेऊ ची वेळ घेऊन आपण निश्चितपणे त्यांच्यासोबत बैठक करू.
ठीक, धन्यवाद. सन्मान्य सदस्य नमिता मुंदडा, महिला आहेत, महिला महिला.
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, मी शासनाचं अभिनंदन करते की राज्यातील बचत गटांसाठी राज्यांच्या बचत गटांसाठी माध्यमातून आपण उमेद वॉल ही ही संकल्पना आपल्या शासनाने आणली आहे.
थोडक्यात जर म्हणाल तर वेळ संपत आहे, थोडक्यात मांडा, फक्त पॉइंटेड प्रश्न मांडा.
तर सर्वप्रथम मी शासनाचं अभिनंदन करते. बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शनाची खूप मदत हवी असते आणि उमेद मॉलमधून नक्कीच चांगल्या पद्धतीने त्यांना मदत होईल. आपली आपल्या शासनाकडे एकच विनंती होती की सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर दहा मॉल व नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मॉल हे उभं राहणं हे शासनाचं निर्णय आहे.
ते ते मागे बसले ते
तर मला इकडे विनंती करायची होती की अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई हा जिल्हा निर्मितीवरती आहे. शहर पॉइंटेड प्रश्न, एकच प्रश्न आहे की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचं चालू आहे, एकदम मोठं गाव आहे तिकडे, म्हणजे आता सुद्धा मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फिरताना एवढ्या बचत
पॉइंटेड प्रश्न मांडा ताई.